Maharashtra विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. यामध्ये माळशिरसच्या आखाड्यात राम तरणार की गरुडाला आमदारकीचं उत्तम बक्षीस मिळणार अशी मिश्किल चर्चा माळशिरस तालुक्यात सर्वत्र पाहावयास मिळाली, ऐकवायस मिळाली. माळशिरस तालुक्यात सुरुवातीपासूनच एकतर्फी वाटणारी विधानसभा शेवटी शेवटी भलतीच चुरशीची ठरली. यामध्ये आमदारकीसाठी काट्याची टक्कर म्हणून दोन्ही बाजूने जोर बैठका काढल्या गेल्या. कुणाच्या बाजूने नेते आले, कुणाच्या बाजूने अभिनेते आले आणि एकमेकांना डावपेच सांगत हळूच एकमेकांना कानमंत्र देऊन गेले. त्यातच माळशिरस तालुक्यामध्ये सुरुवातीपासूनच अदृश्य शक्तीने ना शक्तीच्या नावाने धुमाकूळ घातला होता. ही अदृश्य शक्ती शेवटपर्यंत सर्वसामान्यांना दिसली नाहीच, पण शेवटी शेवटी शेवटच्या दोन दिवसात या अदृश्य शक्तीने काहीतरी गुपित घाला केला असावा अशी शंका, अशा चर्चा तालुकाभर ऐकवायला मिळाल्या. प्रचारात चुरस दिसली त्याप्रमाणे मतदारांमध्ये मात्र पाहिजे तेवढा उत्साह दिसला नाही, जाणवला नाही. मतदारांचा अल्प प्रतिसाद हा दोन्ही बाजूसाठी किंवा दोन्ही पैलवानांसाठी काळजीचा विषय असा आहे असू शकतात. मात्र दोन्ही उमेदवाराकडून प्रचारामध्ये विकासाच्या मुद्द्यांना बगल देत एकमेकांवर फालतू आरोप करणे हे एक मुख्य कारण असू शकते. संपूर्ण प्रचारात दोन्ही उमेदवारांना ना रेल्वेची आठवण आली ना कृष्णा भीमा स्थिरीकरणाची आठवण आली. तसेच व्यापारी वर्गातून उमेदवारांविषयी असलेली नाराजी ही कमी मतदानाचे एक महत्त्वाचे कारण असू शकते अशी चर्चाही रंगल्याची दिसते. माळशिरस तालुक्यात सकाळपासूनच अति कमी प्रतिसादाने मतदानाची सुरुवात झाली. दुपारनंतर मतदानात वाढ होईल ही अपेक्षाही फोल ठरली आणि दुपारी एक वाजेपर्यंत अवघे त्रे बेचाळीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के तर पाच वाजेपर्यंत एकोणसाठ पॉईंट नव्वद टक्के इतकेच मतदान मतदातांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. आता यामध्ये कोणता पैलवान आखाडा मारणार हे तेवीस तारखेला समजणार आहेच, पण तरीही लाडकी बहीण भावाला पाठिंबा देणार की शिवरत्नाच्या बळाने गरुड आकाशात भरारी घेणार हे दोन दिवसात समजेलच. तोपर्यंत वेट अँड वॉच.